नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सन्मान निधी योजनेच्या आगामी हप्त्याची आता प्रतीक्षा संपली आहे, कारण की काल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25चा अर्थसंकल्प सादर केला आणि त्यानंतर देशामधील सन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी पुढील आगामी हप्त्याच्या वितरणासाठीचे सर्व मार्ग देखील आता मोकळे केले आहेत. त्यामुळेच आता पुढील अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये PM किसानच्या 16व्या आणि Namo शेतकरीच्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येणार आहे आणि याबद्दलची अगदीच खरी आणि अधिकृत अशी अपडेट आज जाहीर देखील करण्यामध्ये आली आहे आणि त्याचीच अगदी थोडक्यामध्ये माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग आजचा व्हिडिओ खूपच छोटा होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की नवीन वर्षामध्ये पहिल्या बजेटची घोषणा झाली आहे. लोकांना एक आशा आहे की काही प्रसारमाध्यमातून अशी माहीत झाली आहे की 1 फेब्रुवारी 2024ला देशाचे वित्तमंत्री निर्मला सीतारामन वर्षाचा पहिला बजेट पेश करणार आहेत आणि हे बजेट 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुका लक्षामध्ये ठेवून बजेटची घोषणा होणार आहे. तर मग देशामधील कोट्यवधी शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे, जी शेतकऱ्यांना दर 4 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. मागील 15 हप्ता हा 15 नोव्हेंबर 2023 रोजी देशामधील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा देखील करण्यामध्ये आला व आता शेतकरी आगामी 16 हप्त्याची वाट देखील पाहत आहेत. तसेच आता सरकार शेतकऱ्यांना 6,000 ऐवजी 9,000 रुपयांची मदत या अंतर्गत करणार आहे. देशामधील सर्व शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देखील देण्यामध्ये आला आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये हे देण्यामध्ये येत आहेत. मात्र सरकारकडून आता शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये नव्हे तर 9,000 रुपयांची आर्थिक मदत ही देण्यामध्ये येणार आहे. तसेच आतापर्यंत देशामधील सर्व शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपयांची मदत करण्यामध्ये येत आहे. फेब्रुवारी 2024मध्ये सादर करण्यामध्ये आलेला अर्थसंकल्प 9,000 रुपयापर्यंत मदत वाढवेल आणि त्यानंतर 4 महिन्यांनी देशामधील सर्व शेतकऱ्यांना 3,000 रुपये प्रत्येक हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. तर मग शेतकरी मित्रांनो, आता देशामधील सर्व शेतकऱ्यांना पुढील हप्त्यापासून वाढीव रकमेचा फायदा मिळणार आहे आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.